देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 13व्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागच्या भागात आपण पाहिलं की सरदार पटेलांनी गुजरातमधील खेडा सत्याग्रह यशस्वी करून दाखवला आणि त्या सत्याग्रहामुळं पटेलांचं नाव संपूर्ण देशभर झालं आणि गांधी, नेहरू, टिळक यांच्यासारख्या नेत्यांच्या पंक्तीत ते सन्मानानं जाऊन बसले. मंडळी, सरदार पटेलांसारखे जे नेते असतात त्यांना काही कौशल्य जन्मजातच लाभलेली असतात. एखादा प्रश्न मुळापासून सोडवणं, समस्या गंभीर होण्यापूर्वीच त्यावर उपाययोजना करून लोकांना दिलासा देणं, एखादा प्रश्न, एखादी समस्या किंवा योजना नियोजनबद्ध रीतीनं मार्गी लावणं आणि असं करण्यात जर काही अडथळे येणार असतील तर त्यांची पर्वा न करता मोठ्या धाडसानं त्या गोष्टींना सामोरं जाणं ही त्यांची खासियत असते. आणि असे नेते जनतेला लाभणं हे खरं म्हणजे जनतेचं भाग्यच. 1921मध्ये अहमदाबादमध्ये जे काँग्रेसचं अधिवेशन भरलं त्यात पटेलांचं व्यवस्थापन कौशल्य प्रामुख्यानं दिसून आलं. या अधिवेशनाला तत्कालीन काँग्रेसचे प्रमुख नेते तर उपस्थित राहणार होतेच, पण देशाच्या विविध भागातून आणि ग्रामीण भागातून सुमारे 15,000 लोक प्रतिनिधी म्हणून या अधिवेशनाला उपस्थित राहणार होते. मंडळी, या अधिवेशनाचं नियोजन करण्याची जबाबदारी पटेलांनी घेतली आणि त्यांनी या अधिवेशनाचं इतकं सुरेख नियोजन केलं की कोणताही गोंधळ न होता हे अधिवेशन सुरळीतपणे पार पडलं. शिवाय आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी एखाद्या कामाचं नियोजन कसं करावं याचा आदर्श घालून दिला. अधिवेशनासाठी भव्य मंडप उभारला गेला. सगळ्या प्रतिनिधींसाठी पाणी, जेवणाची व्यवस्था केली गेली. व्यासपीठावरच्या नेत्यांसह सगळ्यांसाठी भारतीय बैठकीची व्यवस्था करण्यात आली. इतक्या सगळ्या लोकांच्या चपलांचा प्रश्न मोठा होता. कार्यक्रमानंतर चपला घेण्यासाठी मोठा गोंधळ उडण्याची शक्यता होती.
पटेलांनी याचं मोठ्या हुशारीनं नियोजन केलं. त्यांनी काय केलं असेल बरं? तर त्यांनी प्रत्येक माणसाला आपल्या चपला आपल्यासोबत ठेवण्यासाठी एक कापडी पिशवी देण्याची व्यवस्था केली. त्या पिशवीसाठी अगदी अल्प असं शुल्क त्यांच्याकडून घेतलं. त्यामुळे कार्यक्रमानंतर लोकांची आपल्या चपला शोधण्यासाठी होणारी धावपळ तर टळलीच, शिवाय त्यातून जो निधी प्राप्त झाला त्याचा वापर पटेलांना पुढे पक्षकार्यासाठी करता आला. या अधिवेशनानं काँग्रेसला एक देशव्यापी पक्ष म्हणून महत्त्व प्राप्त करून दिलं. आता स्वातंत्र्य चळवळीनं जोर पकडला होता. लोकांच्या मनात देशभक्तीची भावना जोर धरत होती. काँग्रेसचे कार्यकर्ते हातात तिरंगा घेऊन मिरवणुका काढत होते. नागपूर जिल्ह्यात सुद्धा ही चळवळ जोरात होती. ब्रिटिश अधिकाऱ्यांना मात्र आता त्याची धास्ती वाटू लागली. त्यातूनच त्यांनी कधी तिरंगा हातात घेऊन मिरवणूक काढण्याला बंदी तर कधी संचारबंदी यासारखे आदेश लागू केले. काँग्रेस कार्यकर्त्यांना तिरंगा घेऊन मिरवणुकीची परवानगी मिळावी यासाठी पटेलांनी नागपुरात आंदोलन केलं. त्यांनी गावागावातल्या कार्यकर्त्यांना या सत्याग्रहात सहभागी होण्याचं आवाहन केलं. देशभरातून कार्यकर्ते त्यात सामील होण्यासाठी यायला सुरुवात झाली. त्याचंही अतिशय सुंदर असं नियोजन पटेलांनी केलं. दररोज सुमारे 50 कार्यकर्ते यायचे आणि स्वतःला अटक करून घ्यायचे. अशा सुमारे 2000 कार्यकर्त्यांना ब्रिटिशांनी अटक केली. शेवटी या चळवळीचा वाढता जोर पाहून सरकार नमलं आणि मग त्यांनी कार्यकर्त्यांना तिरंगा घेऊन मिरवणूक काढण्याची परवानगी तर दिलीच, शिवाय तुरुंगातल्या कार्यकर्त्यांना मुक्त केलं. हा सरदार पटेल यांच्या कार्यपद्धतीचा मोठाच विजय होता. पण सरदार पटेल कोणत्याही गोष्टीच्या यशाचं श्रेय स्वतःकडे घेत नसत. या अधिवेशनाचं आणि या कार्यक्रमाच्या यशस्वीतेचं श्रेय त्यांनी जनतेला आणि ब्रिटिश सरकारला दिलं. याच सुमाराला गुजरातमध्ये बोरसद आणि परिसरात दोन दरोडेखोरांनी अतिशय उच्छाद मांडला होता. जनतेला वेठीस धरलं होतं. हे दोन्हीही दरोडेखोर अत्यंत क्रूर होते. त्यांनी निर्दयपणे अनेक हत्या केल्या होत्या. इंग्रज सरकार मात्र सोयीस्करपणे हातावर हात धरून बसलं होतं आणि या दरोडेखोरांना लोकच आश्रय देतात असा उलट आरोप करत होतं. लोक मात्र त्रस्त झाले होते.
दरोडेखोरांच्या बंदोबस्तासाठी अतिरिक्त पोलीस नेमून त्यांचा खर्च कर रूपानं तेथील जनतेवरच सरकारनं लादला. पटेलांनी याही ठिकाणी लोकांना एकत्र करून धीर दिला. अतिरिक्त पोलीस आणि त्यासाठीचा कर आम्ही भरणार नाही असं पटेलांच्या नेतृत्वात लोकांनी जाहीर केलं. लोक स्वतःच एकत्र येऊन मग आपल्या परिसराचं संरक्षण करायला लागले. याचा परिणाम दरोडेखोरांवर तर झालाच, शिवाय इंग्रज सरकारनं आपण लावलेले कर मागे घेतले आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना रजेवर पाठवलं. हा सरदार पटेलांचा मोठाच विजय होता. पण याचंही श्रेय त्यांनी स्वतःकडे न घेता जनतेच्या धैर्य आणि एकी यासारख्या गुणांना दिलं. पटेल स्वातंत्र्य चळवळीचे यशस्वी नेतृत्व करत असताना अशा प्रकारे अस्मानी आणि सुलतानी संकटांची मालिका सुरूच होती. 1923मध्ये गुजरातच्या अनेक भागात पावसानं थैमान घातलं. ठिकठिकाणी पूर येऊन हजारो गावकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झाली. गावात आणि घराघरात 5 ते 6 फूट पाणी तुंबलेलं होतं. पुराच्या पाण्यापासून वाचण्यासाठी अनेकांनी झाडावर चढून आश्रय घेतला, तर अनेकांना अन्न पाण्याशिवाय अनेक दिवस राहावं लागलं. अशा या नैसर्गिक आपत्तीच्या वेळी पटेल मदतीला देवासारखे धावून गेले. त्यांनी कार्यकर्त्यांचं नियोजनबद्ध जाळं उभारलं आणि प्रत्येक गावात आणि गावातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत मदत पोहोचेल अशा रीतीनं काम केलं. कार्यकर्ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसंगी स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना मदत करू लागले. या काळात इंग्रज सरकार मात्र कासवगतीनं हालचाल करत होतं. पटेलांनी वेळेवर नियोजन करून जर मदत केली नसती तर जनतेला कोणी वालीच राहिला नसता. पटेलांच्या या कार्याचं देशभर कौतुक झालं. पण पटेलांना प्रसिद्धी वा कीर्ती नको होती, तर त्यांना कार्य करण्यात रस होता. त्यांच्या कार्याची बातमी इंग्लंडपर्यंत पोहोचली आणि इंग्लंडच्या राजानं सुद्धा मदत जाहीर केली. इंग्रज सरकारला सुद्धा आता जाग आली आणि त्यांनी पूरग्रस्तांसाठी मदत जाहीर केली. पण पटेलांनी लोकांना कोणतीही गोष्ट मोफत घेऊ नका असं आवाहन केलं.
फुकट मिळणाऱ्या गोष्टींसाठी लोकांनी लाचार होऊ नये असं त्यांना वाटत होतं. मंडळी, सरदार पटेलांचा हा दृष्टिकोन आजही अतिशय महत्त्वाचा आहे. सरकारला सुद्धा त्यांनी लोकांना मदत देण्यापेक्षा आवश्यक त्या गोष्टी स्वस्त दरात लोकांना उपलब्ध करून द्या असं आवाहन केलं. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.